पोलीस अभिलेखावरील शरीराविरुद्ध व मालमत्तेच्या गुन्ह्यातील आंतरराज्यीय कुविख्यात आरोपीकडून घरफोडी चोरीचे 7, चोरीचे 2 असे एकूण 9 गुन्हे उघड करून 27 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चालू बाजारभावाप्रमाणे 19,44,000 रुपये व 6 किलो चांदी चालू बाजारभावाप्रमाणे 5,41,800 रुपये तसेच रोख रक्कम 50,000 रुपये, दुचाकी वाहन 1 लाख रुपये किमतीचे व गुन्ह्यात वापरलेले साहित्य असा एकूण 26,35,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तपास पथकांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी वेळोवेळी भेट देऊन फिर्यादी, साक्षीदार व आजूबाजूच्या लोकांकडे कौशल्याने तपास केला. घटनास्थळ परिसरात तांत्रिक तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी सोन्या उर्फ सोमा उर्फ लाल्या ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर याने केलेल्या असल्याचे निष्पन्न केले. नमूद आरोपी हा शरीराविरुद्ध व मालमत्तेच्या गुन्ह्यातील कुख्यात गुन्हेगार ईश्वर उर्फ ईश्वर्या भोसले यांच्या 27 मुलांपैकी सर्वात मोठा मुलगा असून त्याचेवर अहमदनगर, बीड, नाशिक, उस्मानाबाद, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये व कर्नाटक राज्यांमध्ये शरीराविरुद्ध व मालमत्तेच्या एकूण 41 गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपी आहे. याकरिता नमूद सर्व जिल्ह्यातील पोलीस दल या कुख्यात आरोपी सोमा उर्फ लाल्या ईश्वर भोसले मागावर होते, परंतु सदरचा आरोपी मिळून येत नव्हता. नमूद आरोपीच्या गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानंतर तपास पथक एक महिन्यापासून त्याच्या पळतीवर राहून त्याच्या ठाव ठिकाणाची माहिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत होते. तपास पथकास सदरचा आरोपी हा फलटण परिसरात वावरत असल्याची खात्रीशीर बातमी प्राप्त झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथक फलटण परिसरात वेषांतर करून सलग 4 दिवस आरोपीच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. दिनांक 15 मे 2024 रोजी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना सदर आरोपी सोन्या उर्फ सोमा उर्फ लाल्या ईश्वर भोसले, राहणार बेळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर हा फलटण परिसरात सांगवी गावाच्या शिवारात दाट झाडीमध्ये लपून बसला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी तपास पथकास सदर आरोपी यास ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडून पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार अमोल माने, शिवाजी भिसे, केतन शिंदे, दलजीत जगदाळे यांनी सदर ठिकाणी जाऊन आरोपी ज्या ठिकाणी लपून बसला होता त्या ठिकाणी अचानक छापा टाकला असता सदर आरोपी पोलिसांची चाहूल लागताच त्याच्याकडे गाडीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पथकाने अतिशय शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याचेवर झडप घालून त्यास व त्याच्याकडील दुचाकी वाहन ताब्यात घेतले. त्यानंतर पथकाने त्याच्याकडे कसोशीने व कौशल्याने तपास करून त्याच्याकडून घरफोडी चोरीचे 7, चोरीचे 2 असे एकूण 9 गुन्हे उघड करून चालू बाजारभावाप्रमाणे 19,44,000 रुपये किमतीचे 27 तोळे सोन्याचे दागिने, 5,41,800 रुपये किमतीची 6 किलो चांदीचे दागिने, 50,000 रुपयाचे रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीची दुचाकी वाहन, गुन्ह्यात वापरलेली कटावणी, स्क्रूड्रायव्हर, हातोडा असा एकूण 26,35,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. Aaghat News Maharashtra, Satara.
कर्नाटकमध्ये यांनी गुन्हे केलेले आहेत. आपल्या एकूण जर ह्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी जर बघितली तर आपल्या आतापर्यंत ह्या गुन्हेगारावर ऑन रेकॉर्ड 41 गुन्हेमध्ये हा आरोपी अटक झालेला आहे. परंतु ह्या गुन्हा केल्यानंतर तो फरार होऊन जातो आणि फरार झाल्यानंतर कोणी त्याला पकडण्यामध्ये आतापर्यंत यशस्वी झाला नव्हता. याला ह्या काळात त्यांनी सोलापूर, नगर, पुणे, कर्नाटक राज्य, धाराशिव, बीड, सातारा असे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी गुन्हे करण्याची एक लढीच लावलेली होती आणि याच्यात मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी आणि साहित्य त्यांनी गायब केलं होतं. याची मोडस अशी आहे, हा जो आरोपी आहे त्याच्यासोबत त्याचे काही नातेवाईक आहे, त्या नातेवाईकांच्याच मिळून त्यांनी एक गँग तयार केलेली आहे आणि यांच्याकडूनच मोठे मोठे तो गुन्हे करतो. मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी सगळं तो चोरी करतो, लोकांना मारहाण करून जबरी चोरी करतो, दरोडे टाकतो आणि सगळं जो सोनं आहे तो वेगळ्या ठिकाणी जाऊन तो पेरून ठेवतो किंवा घरात जाऊन लपवून ठेवतो. याच्यामध्ये आरोपीच्या पाठीमागे आपली टीम कंटिन्युअसली होती आणि आपल्याला याच्यामध्ये इंट आली की तो आपल्या साताऱ्याच्या एका भागात चोरी करण्यासाठी परत आलेला आहे. त्याच्यावर ट्रॅप लावण्यात आला आणि ट्रॅपमध्ये हा आरोपी ज्याला शोधण्यासाठी एवढे सगळे यंत्रणा लागल्यानंतरही तो सापडत नव्हता, त्याला आमचे एक अधिकारी 3-4 अंमलदारांनी मिळून मात्र त्याला पकडलं. त्यांनी खूप प्रतिकार केला पकडण्यामध्ये. आमच्या लोकांना त्याच्यामध्ये काही थोड्या प्रमाणात इजा झाली, आपल्या लोकांवर त्यांनी मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी आपल्या अंमलदारांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावर नियंत्रण केला आणि त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर देखील हा जो आरोपी आहे याची असा वैशिष्ट्य आहे की हा कुठेही रिकव्हरी देत नाही. 41 गुन्हे आहे आपण बघू शकता त्याच्यावर, ज्याच्यामध्ये तो अटक झालेला आहे, परंतु रिकव्हरीच्या नावावर तो काहीच रिकव्हरी देत नाही. परंतु आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी 9 गुन्ह्यांची आता रिकव्हरी दिलेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, कारण हे गरीब लोकांच्या, फिर्यादी लोकांच्या हा सगळं सोनं आणि चांदी आहे. याच्यामध्ये आतापर्यंत ह्या घरफोड्यांमध्ये 27 तोळ्या सोन्याची त्यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे. त्याची एकूण किंमत 19,44,000 आहे. त्याचबरोबर 6 किलो चांदी यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे, त्याची किंमत 5,41,800 रुपये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या साताऱ्यातले काही भाग, खास करून बोरगाव या भागातून कॅश देखील त्यांनी चोरी केला होता मोठ्या प्रमाणात. तर 50,000 रुपये कॅश देखील याच्यामध्ये प्राप्त झालेला आहे. वाहन त्याचा 1 लाख रुपयाचा होता, तो आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि एकूण 26,35,800 रुपये किमतीचा मुद्देमाल याच्यामध्ये या आरोपीकडून आता प्राप्त झालेला आहे. त्याचा एक रिसिव्हर होता जो हा सगळं सोना घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन याचा वाटप करायचा, विल्हेवाट लावायचं, त्याला देखील आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. एकूण आतापर्यंत जे त्यांनी जे नावं सांगितलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 6 लोकांची ही गँग आतापर्यंत निष्पन्न झालेली आहे. हे 5 जण, 4 जण अजून याच्यामध्ये फरारी आहे, त्यांना सध्या आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय. आणि एकंदरीत एक मोठा एक गँग याच्यामध्ये आता आपल्या ताब्यात आहे आणि त्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांची पोलीस कस्टडी घेऊन आपण आणखीन यांचे गँग मेंबरला शोधण्याचा आता प्रयत्न करतो.
किती वर्षापासून हा फरार होता?